आपण केलेल्या मेहनतीमुळे माझ्या मतदारसंघात निवडणूक कशी लढवावी हे शिकलो. जितेंद्र आव्हाड यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून एक्स पोस्ट. महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित लढत मानल्या जाणाऱ्या मुंब्रा कळवा मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नजीब मुल्ला निवडणुकीच्या रिंगणात असून मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांना उद्देशून एक्स पोस्ट केली आहे. यामध्ये आव्हाड यांनी तिघांचे आभार मानत तुमच्यामुळे माझ्या मतदारसंघात निवडणूक कशी लढवावी हे शिकलो असल्याची आव्हाड यांनी पोस्ट टाकली आहे. आव्हाड यांच्या एका एक्स पोस्टमुळे नेमके त्यांना काय म्हणायचे आहे याबाबत आता राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. गेल्या तीन टर्मपासून जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळवा मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत. चौथ्यांदा ते निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात मुस्लिम चेहरा म्हणून अजित पवार गटाकडून नजीब मुल्ला यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर आव्हाड यांनी अजित पवार तर अजित पवार यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्याचा पठ्ठ्या असा उल्लेख करत त्यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर ही निवडणूक दोन्ही राष्ट्रवादीने प्रतिष्ठेची केली होती. कळवा मुंब्रा मतदारसंघ कल्याण लोकसभा मतदारसंघात येत असून या मतदारसंघाचे नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे करतात. त्यामुळे नजीब मुल्ला यांच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघात आणि विशेष करून कळवा नाका या ठिकाणी जाहीर सभा घेतली होती. आव्हाड यांना त्यांच्या मतदारसंघात घेरण्याची रणनीती आखली होती. आता आव्हाड यांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच स्थानिक खासदार यांना उद्देशून अशा प्रकारे एक्स पोस्ट केल्याने राजकीय तर्कवितर्क केले जात आहेत.
आतापर्यंत कसं होतं, निवडणुका व्हायच्या, खेळीमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून जायचे. आता पैसा पैसा पकडले जाणं, पोलिसांवर खूप दबाव येणं, पोलिसांच्या म्हणजे शारीरिक बोलीवरून समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही, पोलीस प्रचंड खोटं बोलायचे. हे सगळं हे सगळं सीएमच्या आशीर्वादाशिवाय थोडी झालं असेल. पण अर्थात सीएमचं मी हे करणार, अभिनंदन करतो की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन समर्थन केलं. पक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही. आता सीटा जर एकशे पासष्ट मिळाल्या तर काय करायचं हा प्रश्न. अर्थात शरद पवार हेच म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण, वाहनाचा ताबा कोणाकडे? शरद पवारांकडे. एकनाथ शिंदेना काढूनच टाकणार असतील तर माझ्यासारख्याला वाईट वाटतं. भले त्यांनी मला मदत नाही केली, त्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला, त्यांनी पाच वर्षात एकदाही मदत नाही केली, सगळं करतं. किती नाही म्हटलं तरी आपल्या बाजूलाच राहतो मुख्यमंत्री, बरं वाटतं. बाकीचं वैर सोडून द्या. किंवा अनेक अनेक वेळा मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, चलताय. मुख्यमंत्री माझ्या घराच्या बा-, बाजूला राहतो, म्हणजे सन्मानाची मानाची बाब. जर उघडपणाने बीजेपीवाले म्हणत असतील मुख्यमंत्री झोप येणार नाही, याचा अर्थ बीजेपीचा कुठेतरी काहीतरी प्लॅन झालाय. काय सांगतो पवार साहेबांच्या मनात आलं का जितेंद्र तुम्ही मुख्यमंत्री पदाची सोय मला नाही घ्यायची, सांगू शकतो.